काय काय आहे आणि काय काय नाही ना ते दाखवते. आणि पहिली गोष्ट ही माझ्या नवऱ्यानेच केलं बरं का मला, ना की घरच्यांनी केले, माझ्या मम्मीने पप्पांनी केले असं नाही आहे. काय काय केलं ते दाखवते, मग पुढं सांगते. तर बघ, पहिल्यांदा मला यांनी नथच केली होती. माझ्याकडे अजून एक नथ आहे, ती मम्मीकडे आहे माझ्या. हाय, हॅलो, नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असं. तर माझी हेअरस्टाईल मला कशी दिसते सांगा. पहिल्यांदा जसं मधून भांग पाडून असं रोल वगैरे केला आहे. मधून भांग एकदा पाडला होता क्वेश्चन आन्सरचा व्हिडिओ करताना, पण असं रोल वगैरे नव्हता केला. आणि असं कुंकूमधून तर ती लांबचीच गोष्ट आहे, मला विचित्रच वाटायला लागली. म्हणजे ते भोजपुरी हिरोईन असते ना तशी दिसते मी, ती इतकं कुंकू वगैरे लावलं आहे ते. तर कसं दिसतंय माझा लुक नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओचा विषय काय आहे तुम्हाला थंबनेलवरून आणि टायटलवरून समजलंच आहे. जे खास माझ्या जवळचे लोक आहेत ना, ते कुठेतरी मला माझ्या नवऱ्याला कुठेतरी कमी समजतात ना, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर स्किप करू नका, पूर्ण बघा. मी व्हिडिओ स्टार्टिंगला सांगेन हे की कोणी कोणाला कमी समजू नका. एक गोष्ट आहे त्याच्यावरनं की ससा इतकं चपळ असून तो शर्यत हारतो आणि कासव इतकं स्लो स्लो चालूनसुद्धा तो शर्यत जिंकतो. तर तुम्ही चपळ आहे किंवा तुम्ही जास्त कमवता त्याच्या रुबाब करू नका, किंवा आहे पैसा तर उधळून घालत चला, अरे आमच्याकडे आहे, आम्ही आज ना उद्या सगळ्या गोष्टी करू. तर असंच होईल, कासवाच्या चालीने सगळे जिंकतील आणि तुम्ही किती जरी फास्ट फास्ट पळाला ना तरी तुम्ही हारणारच आहे. त्यामुळं जास्त आहे ते तुमच्या गोष्टीचा, तुमच्याकडे जी गोष्ट आहे ना त्याचं घमंड करू नका. तर चला, जास्त मुद्दा लय न वाढवता आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. आजचा ब्लॉग तर बघितला, मी दाखवलं होतं यांना मी ब्रेसलेट घेतले म्हणून. आणि दुसरी वस्तू काय होती ना, ती मी इन्स्टाला स्टोरी आणि व्हॉट्सअपला स्टोरी ठेवले होते. तर त्यात काही माझे घरचे नातेवाईक असो, म्हणजे सासरचे नाही आहेत बरं का, म्हणजे माहेरचेच धरून चाला, तर ते कुठेतरी माझ्या नवऱ्याला कमी समजतात. म्हणजे काय आहे, माझ्या लग्नाची कंडिशन तर तुम्हाला मी सांगितले की काय झालं होतं. यांचं घर काही इतकं खास नव्हतं, त्यामुळं माझ्या तिकडच्या लोकांना हे पसंत नव्हते, म्हणजे घरादारांना पसंत नव्हतं की घरच नाही आहे आणि कशाला द्यायचं अमकं तमकं लय काय काय. पण माझ्या मम्मीचं पण काय होतं, तुम्हाला सांगितलं आहे की घर नसलं तरी चांगलं चालेल, पण पोरगा चांगला असायला पाहिजे, म्हणून मला तिथं मला दिली होती. तर अजूनसुद्धा माझ्या तिकडच्या लोकांना वाटतं की ह्यांच्याकडं काहीच नाही आहे, हे काय हे नवरा काय काम करतो आणि किती कमवतो दिवसाला, आणि त्यातनं ते काय घरात खायचंच कसं तरी भागत असेल, तर बाकीच्या गोष्टी लांबच्याच आहेत. तर मी त्याला स्टार्टिंगला सांगते की माझा नवरा जेवढा कमवतो ना त्यात आम्ही खुश आहे. 3 टाईम खातो, <laughs> 2 टाईम म्हणण्यापेक्षा 3-4 टाईम खाऊन खुश आहे. अंग झाकायला कपडे भेटतात, छोट्या मोठ्या सगळ्या हौसा करतो, असं नाही की मोठ्या करत नाही म्हणून.
करत असतो. जेव्हा त्याच्याच्यानं होईल तेव्हा ते करतच असतात. तर कमी समजू नका आणि कोणीच कोणाला कमी समजायचं नसतं. मलाच काही कोणाला समजू नका. आणि आमची एक गोष्ट सांगते की आम्हाला जे आमच्याकडे आहे ना ते दाखवून दाखवून करायचं. म्हणजे आता जी माझ्याकडे गोष्ट आहे ती मला इतरांना जास्त दाखवू वाटत नाही किंवा दिखावा करू वाटत नाही कुठल्या गोष्टीचा. कारण आपल्या एखाद्या गोष्टीचा जर आपण दिखावा करायला लागलो तर समोरच्याला त्याच्याकडे ती गोष्ट नसेल ना तर त्याचं त्याला जास्त दुःख होणार की अरे हिच्याकडं आहे माझ्याकडं नाही. कारण मी त्या ह्याच्यातनं गेले. स्टार्टिंगला आमची परिस्थिती बिकट होती ना, तेव्हा मी कोणता पण कार्यक्रम म्हणजे संक्रांतीचा असो, वटपौर्णिमेचा असो, तर सगळ्या बायकांच्या गळ्यात कानात सगळ्यात असायचं आणि तेव्हा माझ्याकडे नसायचं. मग मला ते वाईट वाटायचं, अरे हिच्याकडे तर आहे माझ्याकडे नाही आहे. तर आता मला ते कोणाला हिनवू वाटत नाही. आणि मलाच काय माझ्या नवरा पण म्हणतो काय घालायचं बिलायचं म्हणलं ना तर म्हणून नको, त्यांच्याकडं नाही ना त्यांना वाईट वाटत, तुला वाटत होतं ना मग त्यांना का वाटणार नाही. म्हणून मी ती गोष्ट कधी घालत नाही. म्हणजे सोन्याचं असून मला जास्त करून सोन्याचं घालायला आवडत नाही. आत्तासुद्धा माझ्या गळ्यात नकली आहे, कानासुद्धा नकली आहे. मध्यंतरी कानातलं घालत होते कारण ना रोज झोपताना काढून ठेवा, सकाळ घाला, त्यासाठी मी ते कानातलं घालत होते. नाही असं नाही आहे मग आमच्याकडं सोनं नाणं नाही असं नाही आहे. आमच्या बजेटनुसार आम्ही घेत असतो. मग ती वस्तू छोटी असो किंवा मोठी असतो, पण स्वतःच्या कष्टातूनच घेत असतो. राहिला प्रश्न घराचा, सारखे म्हणतात की घर नाही घर नाही. आम्हाला घर आहे पण जे आम्हाला स्वतःचं हक्काचं पाहिजे. आम्ही सासू सासऱ्यांच्या जीवावर राज्य राज्य करणारे नाही. आम्ही स्वतःचं काय असेल ना त्याला आम्ही स्वतःचं म्हणतो, नाही तर जे सासू सासऱ्यांना करून ठेवलं आहे तेच आमचं आहे की असं म्हणून नाही चालत. आम्हाला स्वतःचं काहीतरी करायचं. त्यांनी केलं ते आपलं आहेच, ते कुठं काही जाणारच नाही आहे, पण आम्हाला स्वतःचं करायचं आहे. म्हणजे ना आम्हाला घरासाठी लय ट्रोल करतात माझे माहेरचे असं, सासरचे नाही, कारण सासरच्यांना जास्त कोणाला नाही आहेच घर, तर ते काय बोलणार आहे ते. पण माहेरच्या लोकांना वाटतं, कारण जे आहेत ना आमच्या भावकीतले त्यांच्या पोरींचं चांगलं झालं ना, मोठ्या मोठ्या घरातले गेल्या आहेत, तर वाटतं त्यांना तुम्ही मोठ्या घरात दिले पण माझा नवरा मोठ्या मनाचा आहे ना, हेच माझ्यासाठी खूप मोठं आहे. एक एक कुठल्या शब्दाला दुखवत नाही, करू करू म्हणतो, लगेच नाही म्हणत, लगेच नाही मिळणार माझ्याच्यानं, पण जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल. हो तरी म्हणणं याचं काम असतं आणि ते म्हणतात, पण उशीर लागतो कुठल्या गोष्टी भेटायला, पण ते मला भेटतेच. आणि जे मला केलं आहे ना, जे काही सोन्याच्या वस्तू केलेल्या असतील, दागिने वगैरे, ते माझ्या नवऱ्याने स्वतःनं केलं आहे. त्यात कोणाचाही एकही रुपया नाही आहे. अजून वेगळ्या तर्कवितर्क लावसाल की ह्यांनी दिलं असेल त्यांनी दिलं असेल. कोणी काही सोन्याचा चमचा घेऊन तोंडात जन्माला नाही आलं किंवा खानदानी श्रीमंती नाही आहे कोणाची ते आम्हाला. आणि जर मदत करायची तर पहिल्यांदा तर त्यांनी आम्ही त्यांच्याकडून घराचीच मदत मागितली असती की आम्हाला नको दुसरं सोनं नाणं काय, आम्हाला पहिलं घर बांधायला पैसे द्या. आम्ही घर पण बांधून आमचं का ते स्वप्न आहे ना, आम्ही ते पूर्ण करणार पण. कारण जे एक एक गोष्ट बघितलेले स्वप्न हळूहळू पूर्ण होते आणि ते स्वप्न खूप मोठं आहे, तर ते स्वप्न पूर्ण व्हायला थोडा टाईम तर लागेल ना. सगळ्या गोष्टी लगेच होत नाही, त्यामुळं आम्ही धीर धरला आहे, धीर सोडला नाही आहे आणि होईलच.
तुम्हाला दिसणारच आहे की तुम्ही काय जाणार आहे कुठं, तुम्हाला दिसेलच. तर कसं असतं, तुम्ही माझ्या मागं जरी कुजबजला ना तरी मला सगळं काही समजतं. त्यामुळं तोंडावर बोलायची हिंमत ठेवा, माघारी बोलू नका. प्रूफ दाखवते पहिल्यांदा. हे आहे ब्रेसलेटचं आणि आहे चैनीचं, दोन्ही पावसाच्या. तारीख पण बघून घ्या, कालचीच आहे, 30 तारीख आहे याच्यावर. इथे पण 30 तारीख आहे. कालच घेतलं आहे, तरी काही नकली वगैरे नाही आहे. नकली ते कोणी स्टेटस ठेवत नाही किंवा दुसऱ्याची रील्स उचलून पोस्ट केली नाही आहे. माझ्या स्वतःचा हात दिसतोय, माझं घर दिसतंय, सोनूचा तो झुला दिसतोय, सगळं काय दिसतंय त्याच्यात. घरातलेच, बाहेरचे वैरी नसतात, घरातलेच वैरी असतात. त्यामध्ये काय करायचं आपल्याला, दाखवते तुम्हाला. 5 वर्षामध्ये आम्ही एवढं केले. म्हणजे एक एक गोष्ट पहिल्यांदा सांगते मी. एक काळ असा होता ना, परिस्थिती वाईट होती ना, मला माझ्या गळ्यातला मणी किंवा कानातला असो ते मला मोडावं लागलं होतं. काही अडचणी असतात, येतात, सगळ्याचे दिवस सारखे नसतात, चढ उतार जीवनात होत असतात. तेव्हा ते मला मोडावं लागलं होतं आणि आम्ही मागं पुढं पण बघितलं नव्हतं. मी मोडलं होतं कारण मला माहीत होतं जेवढी जिद्द आहे ती करणार मला माघारी आणि ती गोष्टी मला त्याच्यापेक्षा डबल भारी भेटल्या. मी म्हणेन माझ्या आईबापाच्या घरी जे मला भेटलं नाही ना, ते मला माझ्या नवऱ्याच्या घरी भेटतं. सगळ्या गोष्टी भेटतात. तिकडं पण भेटलं मला, नाही भेटलं असं नाही, पण जे तिकडं नाही भेटलं ते मला इकडं भेटतं, असं झालं आहे माझ्यासोबत. तर बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवते, नाहीतर असं नाही दिसणार, ते सगळं पडत जे काय आहे ना त्यांनी मला केलेलं तर ते सगळं पडून जाईल. दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. तर चला, जास्त बोलू वाटत नाही बरं का मला, हे सगळं दाखवायचं नव्हतं. मी माझं ज्वेलरी कलेक्शनमध्ये जे माझ्या काय अजून काय गोष्टी आहेत ना त्या नव्हत्या दाखवल्या, जे नॉर्मल नॉर्मल होतं ना ते दाखवलं होतं, कारण प्रायव्हसी महत्त्वाची असते. मी याच्या आधी पण सांगते, तुम्हाला वाटत असेल मी सगळंच काय दाखवून सांगून जाते, नाही आहे तसं काय. काय काय गोष्टी नव्हत्या सांगितल्या, सगळं मिक्स सांगितलेलं, कुठली सोन्याची आहे कुठली नकली ह्या गोष्टी सांगितल्या नव्हत्या. पण काय काही लोक असे असतात ना ते सांगायची वेळ आणतात. जाऊ दे मरू देत, आपल्याला देव देतो ना, आपला नवरा करतोय, आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. पण माघारी बोलू नका, तोंडावर बोला जे आहे ते. दाखवते. तर बघा, मी दाखवलं ह्यातलं निम्मं काय दाखवलं आहे आणि निम्मं काय नाही सांगितलं. म्हणजे जे सोन्याचं आहे ते मी सगळं एकत्र दाखवलं, कुठली गोष्ट सोन्याची आणि किंवा नकली दाखवलं नव्हतं. तर बघा.